साईबाबा संस्थांच्या सहकार्याने व साईबाबा पालखी सोहळा समिती शिर्डी यांच्या वतीनं शिर्डी व पंचक्रोशीतील भाविकांच्या सहभागानं महामंडलेश्वर काशिकानंद महाराज परमहंस यांच्या मार्गदर्शनानं श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र पंढरपूर पालखी सोहळा राहता इथं मुक्कामी राहील. 22 जून रोजी पालखी सोहळा पुढील वाटचाल करत कोल्हा इथं मुक्काम, 23 जून राहुरी, 24 जून मिळत घाट, 25 जून अहिल्यानगर, 26 जून रुई छत्तीशी, 27 जून मिरजगाव, 28 जून निमगाव धाकू, 29 जून करमाळा, 30 जून जेऊर, 1 जुलै टेंभुर्णी, 2 जुलै नरसिंहपूर, 3 जुलै जांभूड, 4 जुलै बंडी शेगाव, 5 जुलै पंढरपूर इथं मुक्कामी थांबणार आहे. या सोहळ्याची सांगता 7 जुलै रोजी पंढरपूर इथं कल्याच्या कीर्तनानं होणार आहे. पायदिंडी सोहळ्याच्या प्रस्थान समयी भाविकांनी साई शताब्दी मंदिर इथं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे. तसेच या सोहळ्यामध्ये शिर्डीसह पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन या साई सेवेचा व त्यांच्या भक्तीचा आनंद घ्यावा, असं आवाहन साईबाबा पालखी सोहळ्याचे अध्यक्ष श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी काशिकानंद महाराज परमहंस यांनी केलं आहे. यावेळी साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव पवार, संचालक भाऊसाहेब कोकाटे, भावी नगराध्यक्ष छोटू बापू कोते, अजित पारख, प्रतापराव जगताप, रवींद्र गोंदकर, ताराचंद कोते, दीपक गोंदकर, विकास गोंदकर, सचिव विलास वाणी, सहसचिव संभाजी कोते, ठकाजी काटकर, नानासाहेब शिंदे, मच्छिंद्र शिंदे, रवींद्र कोतकर, हिम्मतराव होळकर, आसारामजी वारी व शिर्डी परिसरातील पदयात्री मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.